नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विम्या संदर्भामध्ये मोठी अपडेट आलेली आहे. आता कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी हे पात्र करण्यात आले त्या संबंधित थेट त्या जिल्ह्यातील कृषी अधीक्षक व दुसऱ्या तालुक्यातील कृषी अधिकारी यांनी विथ प्रूफ माहिती पाठवलेली आहे. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ बघा आणि आपला तालुका कोणता आहे व कोणत्या पिकाचा pikvima पात्र केला व किती शेतकरी अपात्र केलेले आहे व कोणत्या शेतकऱ्यांना किती रक्कम ही देण्यात आलेली आहे त्या संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत आपण घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओवर जर आपण या चॅनलवर जर आपण नवीन असाल, पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर उजव्या साईडला दिसत असलेल्या सबस्क्राईब नावाच्या बटनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला पीक विम्या संदर्भामध्ये बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो, yavatmal जिल्ह्यातील कृषी अधीक्षक यांनी आकडेवारी दिली आहे आणि प्रसारमाध्यमाशी लाईव्ह बातमी दिलेली आहे. तर आपण त्यांच्या आकडेवारीनुसार त्या जिल्ह्यामध्ये बहुतांश शेतकऱ्यांना pikvima अपात्र करण्यात आलेला आहे. तर त्या तालुक्याची यादी बघा, किती तालुक्यातील किती शेतकरी हे पात्र करण्यात आलेले आहे व किती शेतकऱ्यांनी फॉर्म भरला आहे, म्हणजे क्लेम केलेली आहे आणि त्यानुसार अपात्र शेतकरी आहे त्यामध्ये 3,06,000 शेतकऱ्यांना अपात्र करण्यात आलेले आहे yavatmalमधील. तर ते आहे सोडा तालुक्यामधील आर्णी बाबुलगाव, आर्णीमध्ये 6,700 शेतकरी, बाबुलगावमध्ये 36,000 शेतकरी, त्यानंतर धारवामध्ये 73,000 शेतकरी, दिग्रसमध्ये 42,000 शेतकरी, घाटंजीमध्ये 62,000 शेतकऱ्यांनी pikvima काढला. त्यानंतर कलम तालुक्यामध्ये 40,000 शेतकऱ्यांनी pikvima काढला. त्यानंतर केलापूरमध्ये 42,000 शेतकऱ्यांनी pikvima काढला. त्यानंतर महागावमध्ये 75,000 शेतकऱ्यांनी pikvima काढला. मारेगावमध्ये 36,000 शेतकऱ्यांनी pikvima काढला. नेरमध्ये 54,000 शेतकऱ्यांनी pikvima काढला. पुसदमध्ये 84,000, तर राळेगावमध्ये 48,000, तर उमरखेड या तालुक्यामध्ये 64,000, तसेच वणी या तालुक्यामध्ये 43,000 शेतकऱ्यांनी pikvima काढला. तर yavatmal म्हणजे 45,000 शेतकऱ्यांनी pikvima काढला. झरी जामणी यामध्ये 31,000 शेतकऱ्यांनी pikvima काढला. तर एकूण जिल्ह्याची आकडेवारी बघता 6,44,000 शेतकऱ्यांनी पीक विम्याची क्लेम केली होती. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं होतं अतिवृष्टीमुळे, कापूस गेला, तूर गेली, सोयाबीन गेली, तर त्यामध्ये 3,17,000 फक्त या पीक विमा कंपनीने, मुजोर कंपनीने पात्र करून फक्त त्या जिल्ह्यातील 230 कोटी रुपये हे फक्त त्या शेतकऱ्यांना दिले. बाकीचे उर्वरित शेतकऱ्यांना पैसे अद्यापही वाटप करण्यात आले नाही. त्या संबंधित आता कशी बैठक घेण्यात आली तुम्हाला सांगतो. त्यानंतर 3,06,000 शेतकरी अपात्र करण्यात आलेले, कुठले तर yavatmal जिल्ह्यात. त्यानंतर पुढचा जिल्हा बघूया, त्यामध्ये मोठी गौप्यस्फोट या पीक विम्याचा झालेला आहे. संपूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
पीक विम्याचे कारभार कसा आहे आणि त्याने अपात्र कसा आपल्या शेतकऱ्यांना करत आहे ते स्पष्ट होणार आहे या व्हिडिओमध्ये. तर त्यानंतर त्यामध्ये बैठक घेण्यात आली, तिथले स्थानिक आमदार संदीप, त्यानंतर तिथले कृषी मंत्र्यासोबत ऑनलाईन बैठक घेण्यात आलेली आहे. कृषी मंत्र्यासोबत ऑनलाईन बैठक घेतली तर याची अधिकृत माहिती तिथले कृषी अधीक्षक प्रमोद दहाडे यांनी स्वतः लाईव्ह बातमीमध्ये दिलेली आहे. ज्यांना म्हणजे चुकीची माहिती वाटते त्यांनी लाईव्ह बातमी आहे त्यांची, ती जाऊन तुम्ही बघू शकता. त्यांनी आपल्या स्वतःच्या तोंडातून मुलाखत दिलेली आहे आणि आकडेवारीसुद्धा सांगितलेली आहे. तर त्यामध्ये बैठक झाली, कृषी मंत्री यांनी ऑनलाईन बैठक घेतली. त्यामध्ये आमदार, तिथले स्थानिक आमदार संदीप, त्यानंतर कृषी अधीक्षक, त्यानंतर पीक विम्याचे अधिकारी, त्यानंतर कृषी संचालक, कृषी अधिकारी हे सर्व त्या मीटिंगमध्ये ऑनलाईन मीटिंगमध्ये होते. त्यामध्ये त्या 3,06,000 शेतकऱ्यांचे अपात्र जे पीक विम्यानं ठरवले होते, हे पीक विमा कंपनीचे अधिकारी यांचे जे याने ठरवलेले मुलं आहेत ते फक्त रस्त्याच्या शेतावरचे आकडेवारी म्हणजे तिथला पंचनामा करता किंवा एक दोन शेत जर एखाद्या शेतकऱ्याचं शेत आतमध्ये असेल त्याची अंदाजित आकडेवारी लावतात किंवा त्या नुकसान नाही झालं असं देखील लिहून ते चालले जाते, त्याला काही लिहिणं देणं नाही. त्यामुळे असे यांच्या किरकोळ व पंचनामे त्वरित किंवा पंचनामा सुखरूप न केल्यामुळे बराबर शेतामध्ये येऊन त्यामुळे हे अपात्र केलेले आहे. तर त्या 1,98,000 शेतकऱ्यांचे अर्ज ह्या बैठकीनंतर पात्र केले, त्यासाठी 44 कोटी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर त्या 3,06,000 शेतकऱ्यांपैकी 1,98,000 बैठकीनंतर पात्र करून त्यांना 44,000 कोटी मंजूर केला. त्यानंतर chandrapur जिल्ह्यातील मोठी बातमी आहे. या जिल्ह्यामध्ये बल्लारपूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे तब्बल 2460 शेतकऱ्यांचे अर्ज हे अपात्र करण्यात आलेले आहेत. तर त्याचे कारण काय दाखवले आहे पीक विमा कंपनीनं? नो रेनफॉल म्हणजे पाऊस न पडला, कास्तकार चुतिया समजते का का हे साले पीक विमा कंपनीवाले. त्यानंतर यांचे बांधावर न येणे, यांची लिंक म्हणजे यांची जे आहे लिंक ते बरोबर न राहणे, त्यामुळे असे कारणं दाखवत 2460 शेतकऱ्यांना अपात्र केले. या संबंधित बातमी देखील प्रकाशित केली, स्क्रीनवर बघून घ्या तुम्ही. त्यानंतर त्यामध्ये 6754 शेतकऱ्यांनी पीक विमा काढला, त्यापैकी फक्त 2856 शेतकऱ्यांना पीक विमा 46,04,80,203 रुपये वर्ग करण्यात आलेला. अग्रिम असो किंवा शेतकऱ्यांना सोयाबीनचा सरसकट पीक विमा दिलेला आहे, त्यामध्ये कापूस पिकाचे 4460 पीक विमा काढला शेतकरी, त्यामध्ये फक्त 4460 म्हणून पात्र केले आहे 789 शेतकरी, त्यामध्ये 3671 अपात्र केलेले. पहा, 4460 शेतकऱ्यांनी पीक विमा काढला बल्लारपूर तालुक्यातील, chandrapur जिल्ह्यातील बल्लारपूर तालुका.
तर त्यामध्ये 3671 शेतकऱ्यांना अपात्र केलेला पीक विमा केलं. कारण काहीच ना, हे आपल्या मनमर्जीने कारभार करत आहे. त्यानंतर धान पिकाचा 658 शेतकऱ्यांनी पीक विमा काढला, त्यापैकी अपात्र केलेले आहे, पात्र केलेले आहे 271 आणि अपात्र केलेले आहे 387 शेतकरी. यामध्ये कापूस पिकाचा भरलेला जे शेतकरी आहे 2960 शेतकऱ्यांनी पीक विमा काढला होता. यामध्ये 789 शेतकऱ्यांना प्रीमियम पैसे मिळाले असून त्यांना 36 कोटी 33 लाख एवढे पैसे कापूस पिकाचे मिळाले. धान पिकाचे 1977 शेतकऱ्यांनी पीक विमा काढला होता, त्यांना पात्र 271 शेतकरी पात्र केले. त्यामध्ये 66,85,905 रुपये ह्या धान उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केले. सोयाबीनचे 1468 शेतकरी, त्यापैकी 32 कोटी 2,60,329 रुपये ह्या सोयाबीनवाल्यांना सरसकट दिले. त्यानंतर तूर 328 शेतकऱ्यांना 29 लाख सरसकट देण्यात आलेले आहे. पण यामध्ये कापूस उत्पादक शेतकरी 2274 बल्लारपूर तालुक्यातील आणि जे म्हणजे क्लेम केले होते पण त्या पीक विम्यासाठी नुकसान भरपाईसाठी पात्र होते असे शेतकरी ज्यांच्यावर ह्या मुजोर पीक विमा कंपन्यांनी म्हणजे आपल्या मनमर्जी कारभारांनी तोडके कारणं लावून अपात्र केलेले 2274, तसेच धान उत्पादक शेतकरी 181 असे एकूण मिळून बल्लारपूर तालुक्यातील 2460 शेतकऱ्यांना या पीक विमा कंपनीनं अपात्र केले. या संबंधित बातमी देखील आज प्रकाशित झालेली आहे, तुम्ही बघू शकता लोकमतमध्ये. तर हे जे किरकोळ कारणं सांगितलेले, यामध्ये किरकोळ कारणं कोणते आहे? आमचे प्रतिनिधी लेट पोचले, नो रेनफॉल म्हणजे पाऊस नाही पडला, म्हणजे कास्तकार च्युती आहे, नुकसान न जाता तुमच्याकडे क्लेम करताय, तुम्ही पैसे काय घेता का? का शेतकऱ्याचा हिस्सा घेता, राज्य सरकारचा हिस्सा घेता, केंद्र सरकारचा हिस्सा घेता, तिन्ही हिस्से मिळून शेतकऱ्यांना त्याच्या नुकसानीपोटी मदत द्यायची असा नियम आहे, असा ठरवलेला आहे. त्यानंतरही शेतकऱ्यांना हे चुकीचे कारण दाखवून हे करतात. जसं yavatmal जिल्ह्यातील 3 लाख शेतकरी अपात्र केले, तसे chandrapur जिल्ह्यातील बल्लारपूर तालुक्यातील 2460 शेतकरी या पीक विमा कंपनीने अपात्र केलेले. आता पालकमंत्री या संबंधित बैठक घेऊन आता कोणता निर्णय करतात व पात्र कसे करतात यांच्यावर या पीक विमा कंपनीवर कोणत्याच प्रतिनिधीचा दबाव नसल्याचे या चित्रातून स्पष्ट दिसत आहे. शेतकरी पूर्णतः डबघाईस आला तरी याच्यावर कोणी निर्णय घ्यायला तयार नाही. माझी लाडकी बहीण योजनेची ज्याप्रमाणे मोठ्या ताकदीनं तुम्ही योजना राबवता, त्याची पैशाची तरतूद करता, त्या ताकदीनं जर पीक विम्याच्या शेतकऱ्यांचं जर काम केलं असतं तर आज एकही शेतकरी पीक विम्यापासून नुकसान भरपाईपासून वंचित राहिला नसता. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोचला पाहिजे. धन्यवाद.